10वी 12वीची परीक्षा उज्ज्वल भविष्याची सुरुवात. वाकडपाडा हायस्कूल येथे 10वी व 12वीच्या विद्यार्थी निरोप समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा पंचायत समितीचे उपसभापती श्री प्रदीप वाघसाहेब यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की आपण ही परीक्षा न घाबरता व आनंदी मनाने परीक्षेला सामोरे जा. ही परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले तर आयुष्यात अनेक संधी उपलब्ध आहेत, याचा फायदा भविष्यात तुम्हाला होणार आहे, असेही ते म्हणाले. यावेळी श्री मिलिंद झोले यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या व मार्गदर्शन केले. पोलीस पाटील विठ्ठल गोडे यांनी देखील आपले अनुभव सांगितले व शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमानिमित्त सामाजिक कार्यकर्ते आकाश कडू यांनी शुद्ध पाणीसाठी फिल्टर भेट दिले. तसेच बँक शाखा अधिकारी कोमल निकम यांनी क्रीडा साहित्य भेट दिले. यावेळी शिक्षकांना मुलांना शुभेच्छा देण्यात आल्या व विद्यार्थ्यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना शाळेच्या आठवणी जाग्या केल्या. भाविक होऊन विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केलेल्या कार्यक्रमासाठी श्री प्रदीप वाघसाहेब, उपसभापती मोखाडा, जिल्हा परिषद सदस्या कुसुमताई झोले, श्री मिलिंद झोले, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष श्री विठ्ठल गोडे, आकाश कडू, परशुराम गवारी, सोमनाथ गवारी, कोमल निकम, चुनीलाल पवार सर, नितीन पिठोले, ठवरे सर, मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर योगेश येणे, mashalnewsnetwork.